जय महाराष्ट्र मित्रांनो, यंदाच्या लोकसभा निवडणुकीचा महाराष्ट्रामधला चौथा टप्पा हा अगदी आता जवळ आलेला आहे. या चौथ्या टप्प्यामध्ये तेरा तारखेला मतदान आहे. सगळ्यांचं लक्ष सध्या या चौथ्या टप्प्याच्या उमेदवारांकडे आहे. shirur Lok Sabha मतदारसंघातून घड्याळ हे चिन्ह घेऊन शिवाजीराव आढळराव पाटील उभे आहेत, तर त्यांच्या विरोधामध्ये तुतारी या चिन्हावर डॉक्टर amol kolhe आहेत. amol kolhe आपल्या प्रचारासाठी आपल्या shirur Lok Sabha मतदारसंघामधल्या गावागावांमध्ये फिरत आहेत. मात्र त्यांना म्हणावा तसा उत्तम प्रतिसाद अजिबातच मिळत नाहीये. तर काही ठिकाणी तर चक्क मतदार त्यांना प्रश्न करत आहेत की गेल्या पाच वर्षांमध्ये तुम्ही आमच्या गावासाठी काय विकास केलेला आहे याचं आधी आम्हाला उत्तर द्या. करंदी गाव असो किंवा मंचर असो, इथे तर amol kolhe यांचा जोरदार अपमान सुद्धा झालेला आहे. मित्रांनो, shirur Lok Sabha मतदारसंघातील एक अत्यंत सजग असा तरुण आहे जो सध्या लंडनला आहे. या तरुणाचं नाव आहे क्रांतिसिंह गडदे आणि या तरुणाने amol kolhe यांना खूप खरमरीत पत्र लिहिलेलं आहे. हे पत्र amol kolhe यांची गेली पाच वर्षांची राजकीय कारकीर्द उघडी पाडतंय. आज आम्ही तुम्हाला तेच पत्र वाचून दाखवणार आहोत, तेव्हा आजचा व्हिडिओ अजिबात चुकवू नका. आजचा व्हिडिओ shirur Lok Sabha मतदारसंघासाठीच नव्हे तर तमाम महाराष्ट्रातल्या मतदारांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. तेव्हा वेळ न घालवता सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. मित्रांनो, amol kolhe हे नौटंकीबाज आहेत. आपल्या मतदारसंघामध्ये पाच वर्ष फिरकलेले नाहीयेत. याचाच धागा पकडून क्रांतिसिंह गडदे या तरुणाने amol kolhe यांच्यासाठी एक पत्र लिहिलंय. या पत्रामध्ये क्रांतिसिंह गडदे काय म्हणतायत हे नीट काळजीपूर्वक ऐका. कावळ्याला सोन्याचे पंख लावल्याने तो गरुड होत नाही, तो कावळाच असतो आणि तुम्ही तर कोल्हे आहात, राजे नाहीत. shirur Lok Sabha मतदारसंघाचे माननीय खासदार amol kolhe यांना खुलं पत्र. माननीय श्री amol kolhe साहेब, सप्रेम नमस्कार. पत्रास कारण की दोन हजार एकोणीसच्या shirur लोकसभेचे खासदार म्हणून मागील पाच वर्षात आपण केलेल्या कार्याबद्दल आपल्याशी हितगुज साधायची आहे. गेली अनेक दिवस आपण लोकसभेच्या प्रचारार्थ बोलण्यासाठी विविध ठिकाणी जात आहात. एक मतदार म्हणून याकडे पाहिल्यावर माझ्या मनात प्रश्न उपस्थित होतो की आमच्या लोकसभा मतदारसंघाचे खासदार म्हणून कार्यरत असताना मागील पाच वर्षात आपण हेच प्रश्न संसदेत मांडणे अपेक्षित नव्हते का? ज्या कलम तीनशे सत्तर अंतर्गत आपल्या हिंदुस्थानात आपलेच हिंदू निर्वासित म्हणून राहिले, ती इतिहासातील रक्तानं माखलेली कलम तीनशे सत्तरची जखम ज्यावेळी modi सरकारकडून दूर केली जात होती आणि देशाच्या एकसंधतेचा जेव्हा निर्णय होत होता त्यावेळी आपण देशाच्या संसदेत गैरहजर होतात. ज्यांनी काश्मीर खोऱ्यात राजशाही केली, ज्यांच्यामुळे काश्मीर खोऱ्यात रक्ताचे पाट वाहिले गेले, लक्षावधी हिंदूंच्या कत्तली झाल्या, त्या शेख अब्दुल्लांच्या देशद्रोही अवलादी आणि मेहबूबा मुफ्ती यांना कलम तीनशे सत्तर रद्द केले जात असताना नजरकैदेत ठेवल्याने तुम्ही आणि तुमच्याच पक्षाच्या राजकन्या सुप्रियाताई मगरीचे नरकाश्रू गाळत होतात. त्यावेळी तुम्हाला हिंदूंचे अश्रू दिसले नाहीत का हो? त्याच कलम तीनशे सत्तर मुळे हिंदू स्त्रियांच्या कपाळावर लावलेलं हिरवं कुंकू दिसलं नाही? ज्यांनी जगभरात अल्लाहू अकबरचे नारे देत जिहादच्या नावाखाली नंग्या तलवारी नाचवल्या त्यांच्याबद्दल एक शब्दही न बोलता कोट्यावधी हिंदूंची अस्मिता असणाऱ्या भगवान प्रभू श्रीरामाची प्राणप्रतिष्ठा होत असताना तुम्ही महाराष्ट्रात रामाच्या नावावर तलवारी नाचवू नका असे विधान करून माननीय पवार साहेबांना खुश करण्याचं काम अत्यंत इमानदारीने केलं. हे तेच पवार साहेब आहेत ज्यांनी एकोणीसशे त्र्याण्णवला mumbai मध्ये प्रत्यक्षात बारा बॉम्बस्फोट झालेले असताना तेरावा बॉम्बस्फोट मुस्लिम बहुल परिसरात म्हणजेच मस्जिद बंदर येथे झाला असा जावई शोध लावून हिंदूंना कलंकित करण्याचा केविलवाणा प्रयत्न केला. हे तेच पवार साहेब आहेत ज्यांनी आयुष्यभर जातीपातीचं राजकारण केलं आणि तुम्ही तुमचं इमान असल्या व्यक्तीच्या पायाशी वाहून छत्रपती शिवरायांच्या विचारांना नारळ दिलात. कोल्हे साहेब, तुम्ही स्वराज्य रक्षक संभाजी मालिका केली, ज्या औरंगजेबाने छत्रपती संभाजी राजांना एकोणचाळीस दिवस अनन्वित अत्याचार करून छळ करून ठार मारलं, तो छळ तुम्ही अजिबातच दाखवला नाही. कारण तुम्हाला भीती होती हिंदू समाजात औरंगजेबाबद्दल आणि त्याच्या नाजायज औलादींबद्दल द्वेष निर्माण होईल. ज्या छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिका करत तुम्ही लोकांना भावनिक करून मते मिळवून स्वतःची राजकीय आणि आर्थिक पोळी भाजत आलात, औरंगाबादचे छत्रपती संभाजीनगर नामकरण होत असताना तुम्ही मात्र हे नामकरण करून काय होणार आहे असा प्रश्न उपस्थित केला. ज्या संभाजी ब्रिगेडची तहहयात अहमद शहा अब्दाली, बाबर, अकबर, औरंगजेब, अफजल खान यांचा उदो उदो करण्यात गेली, तुम्ही त्याच संभाजी ब्रिगेडची पालखी अत्यंत निष्ठेने वाहून एक अभिनेता म्हणून छत्रपतींच्या विचारांना अत्यंत इमाने इतबारे तिलांजली देत आलात. कोल्हे साहेब, आपल्या मतदारसंघातील नागरिकांनी तुमच्याकडे मतदारसंघातील शिवछत्रपतींच्या जन्मभूमी असणाऱ्या शिवनेरी परिसरात शिवसृष्टी व अखिल विश्वाला पसायदान रूपी अमृत देणाऱ्या माऊलींच्या आळंदीत ज्ञानसृष्टी उभारण्यासाठी निवेदने दिलेली होती, परंतु जनतेला कोरडं ब्रह्मज्ञान पाजणारे तुम्ही हे पूर्ण करू शकला नाहीत. आपल्या लोकसभा मतदारसंघात आपण मागील गेल्या पाच वर्षात फिरकलाच नाहीत. जून दोन हजार बावीस मध्ये माझ्या शिवे आणि पंचक्रोशीतील गावांवर चक्रीवादळाचा आघात होऊन जीवितहानी झाली, तेव्हा लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही साधी भेट देखील या भागाला देऊ शकला नाहीत आणि ऐन निवडणुकीच्या तोंडावर आक्रोश मोर्चे काढता, कांद्याला हमीभाव भेटावा म्हणून ढोंग रचता. आपण आपल्या लोकसभेच्या कारकिर्दीत एक अभिनेता म्हणून विकास कामांची केवळ नक्कल केलेली आहे. ज्या संसद रत्न पुरस्काराची तुम्ही तुतारी वाजवत फिरत आहात तो पुरस्कार चेन्नई येथील प्राईम पॉइंट फाउंडेशन ही खाजगी संस्था देते. अशा संसद रत्न आणि फिल्मफेअर अवॉर्ड यात आम्हाला अजिबातच रस नाही. या उलट तुमच्यासारख्या एका निष्क्रिय खासदाराला एका खाजगी संस्थेकडून संसद रत्न पुरस्कार भेटतो हा या एकविसाव्या शतकातला सर्वोत्कृष्ट विनोद आहे. तुम्ही म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज नाहीत, तुम्ही म्हणजे छत्रपती संभाजी महाराज नाहीत. कोल्हे साहेब, कावळ्याला सोनेरी पंख लावले म्हणून तो राजहंस होत नाही, तो कावळाच असतो आणि तुम्ही तर कोल्हे आहात, राजे नाही. छत्रपती शिवरायांनी जे स्वप्न पाहिलं, अहद तंजावर तहद पेशावर, ते स्वप्न साकार करण्यासाठी देशाच्या अखंडतेसाठी उभे राहा. महाराष्ट्राच्या इतिहासातील खंडोजी खोपडे, सूर्याजी पिसाळ, गणोजी शिर्के या मातीत विष कालवणाऱ्यांच्या पंक्तीत जाऊन बसू नका. ही माती देशाभिमान आणि स्वामीनिष्ठेसाठी प्राणपणाला लावणाऱ्या तानाजी मालुसरे, कान्होजी जेधे, बांदल देशमुखांची आहे. त्यांचा वारसा घ्या. छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय. तुमचाच ॲडव्होकेट क्रांतिसिंह गडदे, मतदार shirur लोकसभा, सध्या वास्तव्य लंडन, युके. मित्रांनो, shirur लोकसभा मतदारसंघातील या तरुणाने अमोल कोल्हेंसकट sharad pawar यांच्या देखील राजकीय कारकिर्दीचे धिंडवडे काढलेले आहेत. मतदार जर असाच जागरूक झाला आणि आपल्या उमेदवाराला प्रश्न करू लागला, आपल्या खासदाराकडे विकास कामांसाठी आग्रह करू लागला तर प्रगती आणि विकास नक्कीच साधता येईल ना. मात्र त्यासाठी आपला उमेदवार आपल्या मतदारसंघात तर असला पाहिजे. अहो, amol kolhe हे सतत mumbai तच असतात, मग त्यांना प्रश्न विचारायचे तरी कधी?
कारण amol kolhe phone सुद्धा रिसीव्ह करत नाहीत. shirur Lok Sabha मतदारसंघातील लोक तर चेष्टेने आता असं म्हणत आहेत, फोन न घेणे, भेटी न देणे यामध्ये उद्धव ठाकरे यांचा रेकॉर्ड होता, मात्र आता हा रेकॉर्ड amol kolhe यांनी ब्रेक केलेला आहे. मित्रांनो, मतदान करत असताना या सगळ्या गोष्टींचा विचार नक्की करत चला. न झालेला मस्जिद बंदरमधला तेरावा बॉम्बस्फोट, जातीपातीचं राजकारण, शिवप्रेमाचं ढोंग, हे सगळे मुद्दे मतदान करत असताना लक्षात असणं अत्यंत गरजेचं आहे. आणि हा व्हिडिओ फक्त shirur Lok Sabha मतदारसंघातील लोकांसाठीच नाहीये, तर हा महाराष्ट्रातील तमाम जनतेने लक्षात घेण्यासारखा व्हिडिओ आहे. म्हणूनच तुम्हाला कळकळीची विनंती आहे, आपल्या परिचितांमध्ये हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. amol kolhe यांना तो नकली संसदरत्न पुरस्कार कसा मिळालेला आहे हे एव्हाना आता अनेकांना कळलेलं आहे. जे कोणी नव्याने हा व्हिडिओ बघत असतील त्यांच्यासाठी परत जाता जाता कमी शब्दात सांगून जातो. चेन्नईमध्ये प्राईम पॉइंट फाउंडेशन नावाची एक खाजगी संस्था आहे, ही एन जी ओ आहे आणि ही एन जी ओ आपल्या मर्जीतल्या खासदारांना दरवर्षी संसदरत्न पुरस्कार देते. या अगोदर दरवर्षी हा पुरस्कार सुप्रियाताई घेत होत्या, त्यात आता amol kolhe यांचं देखील नाव समाविष्ट झालेलं आहे. मित्रांनो, उद्या चालून हे स्वतःलाच भारतरत्न हा पुरस्कार सुद्धा देऊ शकतात. कुठली तरी एखादी खाजगी संस्था पकडतील आणि त्यांच्याकरवी स्वतःला पद्मभूषण, पद्मश्री किंवा भारतरत्न असले पुरस्कार घेतील. तेव्हा यांच्या असल्या खोटारडेपणावर अजिबातच विश्वास ठेवू नका. तीनशे सत्तर कलम जेव्हा हटवायचं होतं तेव्हा amol kolhe, सुप्रिया सुळे, sharad pawar या सगळ्यांनी संसदेतून वॉकआउट केलं होतं मित्रांनो. आणि वॉकआउट केल्यानंतर मग पत्रकार परिषदा घेऊन यांनी आरडाओरडा करायला सुरुवात केली. अहो, तुम्हाला विरोधच करायचा होता तर मग तुम्ही वॉकआउट केलंच कशाला? म्हणजे तुम्ही जे वागता ते सगळं काही थोतांड आहे आणि असले नाटकं करणारे खासदार अजिबातच संसदेत पाठवू नका. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. अजूनही जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. राजकीय घडामोडी, राजकीय बातम्या आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. मित्रांनो, जाता जाता आम्ही तुमच्याकडे एक छोटीशी विनंती करत आहोत. ज्याप्रमाणे तुम्ही MAHA PRAPANCH या आमच्या मराठी यूट्यूब चॅनलला भरभरून पाठिंबा देत आहात आणि प्रेम देत आहात, त्याचप्रमाणे आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. मित्रांनो, मराठी यूट्यूब चॅनल असताना आणखी एक हिंदी यूट्यूब चॅनल कशासाठी सुरू करायचं असा प्रश्न जर तुम्हाला पडला असेल तर त्याचं उत्तर अगदी साधं, सोपं आणि सरळ आहे. MAHA PRAPANCH मधून आम्ही जे व्हिडिओ सादर करत आहोत त्यामुळे अनेकांचा जळफळाट होत आहे. आमच्या परखड आणि सडेतोड विश्लेषणामुळे अनेकांच्या बुडाला आग लागलेली आहे. त्यामुळे MAHA PRAPANCH हे चॅनल हॅक होऊन MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सुद्धा धोका होऊ शकतो. समजा असं काही झालं तर आपला संपर्क तुटू नये यासाठी सुरक्षेचा उपाय म्हणून आम्ही bharat प्रपंच हे यूट्यूब चॅनल सुरू केलेलं आहे. तेव्हा मित्रांनो, त्या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तेव्हा MAHA PRAPANCH प्रमाणेच आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा भरभरून प्रतिसाद द्या, नेहमीसारखाच पाठिंबा द्या, सहकार्य करा आणि bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.